महाराष्ट्र किसान सभाच्या वतीनं कॉम्रेड राजन क्षीरसागर आणि कॉम्रेड देवीदास खरात यांच्या नेतृत्वाखाली जोडपरळी येथील दलित समाजाला रमाई घरकुल योजनेअंतर्गत घरकुल 2022 वर्षात मंजूर झाले होते. परंतु जोडपरळी येथील काही राजकीय षडयंत्रामुळे अंजली सुनील साबळे या महिलेला मंजूर झालेले घरकुल मिळत नाही. या पार्श्वभूमीवर परभणी येथील उपोषण मैदानावर गेल्या 2 दिवसांपासून आमरण उपोषणाला 3 दलित समाजाचे व्यक्ती बसले आहेत. त्यांना रमाई घरकुल 2 वर्षापूर्वी मंजूर झाले असून ते मंजूर झालेले घरकुल योजनांचा लाभ देण्यासाठी जोडपरळी येथील ग्रामसेवक आणि सरपंच जाणून बुजून घरकुलाचा लाभ देण्यासाठी टाळाटाळ करीत आहेत. या उपोषणाला मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते मनोहर गवारे, जिल्हाध्यक्ष जनाबाई वैरागड यांचा पाठिंबा आहे. या उपोषणकर्ते गणेश जोगदंड, अंजली सुनील साबळे, तोलाजी देवजी गायकवाड हे तिघेजण गेल्या 2 दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत न्याय मिळत नाही, घरकुल मंजूर होत नाही, तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा पवित्रा त्यांनी घेतला आहे. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.
अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी, भारतीय टायगर सेना, विलास गोपले विद्यार्थी सेनेच्या वतीनं आज मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी आलेलो आहे समाजाचं कार्य करण्यासाठी. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी ताबडतोब यांना घरकुल योजना द्यावी, नसता परभणी जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल अशी मी आग्रहाची विनंती कलेक्टर साहेबाला करून यांना लवकरात लवकर घरकुल योजना द्यावी.
माझं नाव अंजली सुनील साबळे, राहणार जोडपरळी, तालुका जिल्हा परभणी इथली मी रहिवासी आहे. माझं घरकुल मंजूरही झाले तरी बी ते मान्यता देत नाहीत. ग्रामसेवक, सरपंच, एवढे जिल्हाधिकारी साहेबांनी घरकुल मंजूर करून द्यावे.
तोलाजी देवजी गायकवाड, मी जोडपरळी येथील रहिवासी असून आम्हाला घरकुल आलेले आमच्या नावानं दिल्या जात नाहीत. आमच्या शेजारी दुसरे राहतात, त्यांना घरकुल मिळाले. अधिकारी सरला आमची विनंती आहे की आमचे घरकुल आम्हाला द्यावे.